स्वामी ओम. जर तुमच्या नावाची सुरुवात P या अक्षराने होत असेल तर तुमच्यातील असलेले गुण तुम्हाला इतरांपेक्षा वेगळे करतात. तुम्ही खूप मेहनती, उत्साही आणि स्वप्नाळू असता. आज आपण जाणून घेणार आहोत तुमचं व्यक्तिमत्व, तुमचं Career, तुमचे नातेसंबंध, तुमचं आरोग्य, तुमच्यासाठी काही खास उपाय आहेत का किंवा शुभ रंग आहेत का, शुभ दिशा आहेत का. नमस्कार, मी वास्तू एक्सपर्ट भाग्यश्री ओरसे तुम्हा सर्वांचं तुमच्या आवडत्या Astro Vastu Bhagyaraaj या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. चॅनल ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. तर P या अक्षराने ज्यांचं नाव सुरू होतं हे खूप मेहनती, उत्साही आणि स्वप्नाळू असतात. यांना सौंदर्य, कलात्मकता, नीटनेटकेपणा याची आवड असते. इतरांना मदत करण्यासाठी कायम तयार, मैत्रीपूर्ण असा स्वभाव असतो त्यांचा. कधी कधी हे लोक जास्त विचार करून निर्णय घेतात आणि त्यामुळे काही वेळेला यांच्या हातातून काही चांगल्या संधी निघून जातात. कुठेही गेले तरी यांची स्टाईल, यांची बोलण्याची पद्धत, यांच्या वागण्यातील सभ्यता हे सगळे या सगळ्या गोष्टी लोकांचं लक्ष वेधून घेतात. यांच्या मनात नेहमी नवीन नवीन कल्पना सुरू असतात. यांच्याकडे आयुष्यातील समस्येकडे बघण्याचा एक वेगळाच दृष्टिकोन असतो. मनाने खूप भावूक असतात, पण कोणतीही परिस्थिती खूप ताकदीने हँडल करतात. इतरांच्या वेदना सहज समजून घेतात. स्वतःच्या मनात ठेवतात लपून, पण इतरांच्या वेदना मात्र एकदम छान समजून घेतात. हे लोक पटकन मैत्री करतात आणि त्या नात्याला जास्तीत जास्त प्रामाणिकपणे जपण्याचा प्रयत्न करतात. लोकांना जोडणारे, एकत्र आणणारे असा यांचा स्वभाव असतो. मित्रमंडळीमध्ये हे कायम हसरे, इतरांना आनंद देणारे आणि उत्साही असे असतात. मनात खूप मोठी ध्येय असतात आणि ती साध्य करण्यासाठी वाटेल ते परिश्रम घेण्याची यांची तयारी असते. आध्यात्मिक असतात, सकारात्मक असतात. यांची ऊर्जा खूप छान, म्हणजे यांचे एक पॉझिटिव्ह वाईब्स असतात. हे कुठेही गेले तरी ते वातावरण एकदम छान करून टाकतात. आता करिअरच्या बाबतीत सांगायचं झालं तर यांना कलात्मक कलात्मक फील्ड्समध्ये, क्रिएटिव्ह फील्ड्समध्ये खूप छान यश मिळू शकतं. आज संगीत, डिझाईन, फॅशन डिझायनिंग किंवा मग interior, architecture, film industry, social media, शिक्षण आणि मार्गदर्शन यामध्ये हे खूप चांगले यशस्वी होऊ शकतात. म्हणजे कोचिंग करणे, ट्रेनिंग सेंटर्स काढणे, काउन्सिलिंग करणे किंवा मोटिवेशनल स्पीकर होऊ शकतात, Career guidance करू शकतात. या काही फील्ड्समध्ये हे खूप छान यश मिळवू शकतात. यांच्यामध्ये संघटना चालवणे, प्लॅनिंग करणे किंवा मग प्रोजेक्ट मॅनेज करणे, टीम लीड करणे, टीमला लीड करणे हे सगळे गुण नैसर्गिकरित्या असतात. त्यामुळं हे खूप छान उत्तम बिझनेसमॅन होऊ शकतात. नात्यामध्ये हे खूप प्रेमळ, निष्ठावान आणि काळजी घेणारे असतात. जोडीदाराला नेहमी प्रोत्साहन देणारे असे असतात. कधी कधी थोडे जास्त भावनिक होतात, त्यामुळे काही वेळेला नात्यामध्ये गैरसमज होऊ शकतात. जोडीदाराला हे कायम प्रोत्साहन देतात आणि यांना एकच अपेक्षा असते की जोडीदाराने आपली किंमत करावी, की आपल्याला किंमत द्यावी.
कुटुंब आणि जोडीदार यांच्याशी यांचं घट्ट भावनिक नातं असतं. ते म्हणजे एकत्र वेळ घालवणे, फिरायला जाणे, प्रवास करणे, घरातील वातावरण आनंदी ठेवणे हे सगळ्यांना फार आवडतं. जोडीदाराच्या भावना समजून घेतात, पण स्वतःच्या भावना मात्र कायम मनात ठेवतात. मित्रांसाठी हे कायम अवेलेबल असतात, म्हणजे केव्हाही मित्रांनी कुठल्या कितीही वाजता फोन करू दे, हे लगेच हजर. आणि कुठल्याही मित्राला किंवा कोणालाही काही मदत लागली तर तिथंही हे कायम पुढे. पण बरेचदा काय होतं, यांच्या या दयाळूपणाचा किंवा कायम मदतीला पुढे असण्याचा बरेच लोक गैरफायदा घेतात. तर कुटुंबातील ज्येष्ठांचा सन्मान करणारे, लहानांवर प्रेम करणारे आणि घरातील वातावरण छान ठेवणारे, घरातील प्रत्येक कार्यक्रमामध्ये सक्रिय सहभाग घेणारे, सण उत्सव छान आनंदाने साजरे करणारे असे हे लोक असतात. तर आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर बरेच जणांना काय असतं, परफेक्शन हवं असतं सगळ्यामध्ये. त्यामुळं काय होतं, ह्या गोष्टीचा बरेचदा ते ताण घेतात आणि मग काय होतं, जेव्हा आपण ताण घेतो त्यावेळेला मग आपल्याचं मग आपलं मानसिक आणि आरोग्य खराब होतं किंवा काही वेळेला डोकेदुखी, थकवा, झोपेची समस्या या काही गोष्टींचा यांना त्रास होऊ शकतो. पचन संस्था खराब, नाजूक असणे किंवा बिघडलेली असणे, कारण काय, एकतर अनियमित आहार, असंतुलित आहार, तेलकट खाणे जास्त किंवा गोड खाणे जास्त, यामुळं काय होतं, पचन संस्था बिघडलेली असते. त्यामुळं मग पोट फुगणे किंवा ॲसिडिटी, पित्त, करपट ढेकर येणे हे काही प्रॉब्लेम्स यांना होऊ शकतात. पुढे जाऊन जेव्हा वय जास्त होईल त्यावेळेला वय वाढल्यावरती हाडांचं म्हणजे सांधेदुखी किंवा हाडं क कमकुवत होणे किंवा कॅल्शियम डिफिशियन्सी हेही काही त्रास यांना होऊ शकतात. वातावरण बदलामुळे सर्दी, खोकला किंवा ॲलर्जी या काही गोष्टींचा यांना त्रास होऊ शकतो. आता यांच्यासाठी शुभ अंक सांगायचे झाले तर तीन, सहा आणि नऊ. शुभ रंग हिरवा आणि गुलाबी. शुभ दिवस मंगळवार आणि शुक्रवार आणि शुभ दिशा साऊथ ईस्ट म्हणजेच आग्नेय. तर उपाय काय करायचे यांनी, दर मंगळवारी गणपतीला लाल फूल अर्पण करायचं. घरामध्ये कायम सुगंधित फुलं ठेवायची, म्हणजे शुक्रवारी देवीला गुलाबी किंवा पांढरी फुलं अर्पण करायची. वर्षातून एकदा सात मुलांना काहीतरी डोनेट करायचं. खाऊ देऊ शकता तुम्ही, कपडे देऊ शकता, स्टेशनरी देऊ शकता. घराची आणि ऑफिसची साऊथ ईस्ट ही डायरेक्शन नेहमी स्वच्छ आणि क्लटर फ्री ठेवायची. तिथे बसून तुम्ही काम केलं तर त्याचाही तुम्हाला खूप छान बेनिफिट मिळू शकतो. तर असा हा P या अक्षराचा व्हिडिओ आवडला का तुम्हाला? आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. माझ्यासाठी काही प्रश्न असतील किंवा सूचना असतील तर मला कमेंट करा. आपण लवकरच नवीन माहिती, नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन भेटणार आहोत.